जळकोटच्या जिल्हा परिषद शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्कार. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे नगरपंचायतच्या वतीने या सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आमदार संजय बनसोडे, नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष प्रभावती कांबळे, उपनगराध्यक्ष मन्मथ किडे, मुख्याधिकारी रोहित आरबोळे, तहसीलदार राजेश लांडगे, गटविकास अधिकारी नरेंद्र मेडेवार, शालेय समितीचे अध्यक्ष दिगंबर भोसले, मुख्याध्यापक पंढरीनाथ टेकले, सर्व नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार संजय बनसोडे हे शाळेच्या प्रांगणात येताच शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आहे. शाळेचे मुख्याध्यापक पंढरीनाथ टेकले यांनी या कार्यक्रमाचं प्रस्ताविक मांडताना शाळेतील असुविधांच्या समस्यांचा पाढाच वाचून दाखविला आहे. तर आमदार संजय बनसोडे यांनी ज्या काही समस्या आहेत त्या येत्या काळात सोडवण्यासाठी मी सतत प्रयत्न करेन आणि विद्यार्थ्यांना पिण्याच्या शुद्ध पाण्यासाठी आमदार निधीतून 10 लाख रुपयांचा निधी देणार असल्याचं सांगून उपस्थितांना आश्वासित केलं आहे. जिल्हा परिषदेच्या ज्या विद्यार्थ्यांनी 10वी बोर्ड परीक्षेत 90% पेक्षा अधिक गुण मिळवले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते शाल, पुष्पहार आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून त्यांना कुठलीही रोगराई होता कामा नये आणि म्हणून त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आता माझ्याकडं फिल्टरची त्या ठिकाणी मागणी केली आणि म्हणून माझ्या या देशाच्या भविष्यासाठी, हे देशाचं भविष्य आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी माझ्या आमदार फंडातून मी आज तुम्हाला 10 लक्ष रुपये या फिल्टर पिण्याच्या पाण्याच्या फिल्टरसाठी त्या ठिकाणी देतो.